जायचा असा जमाग परत जमाग परत. नमस्कार, मी adivasi vlogger Santosh Gire. आदिवासी जीवनाच्या नवीन एका ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून आणि आजच्या बोहाड्याच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. याच्यानंतर जेवढा पण तुम्ही आता व्हिडिओ बघणार आहेत ना, ॲक्च्युली तो आधी शूट कराय, इंट्रो शूट करत राहिला राहिला होता आणि बराच पाऊस पडला तर घरी जाता आता भिजलो पण आहे. आधी ब्लॉग शूट केला आहे, नंतर इंट्रो शूट केला, इंट्रो शूट करायचा राहून गेला होता. सो आजच्या ब्लॉगमध्ये आपण छोटा bohada काय असतो ते बघणार आहेत. सोबतच चार थोडीशी सोंग पण बघू आणि अजून काय नवीन बघायला मिळतंय का. ब्लॉग एन्जॉय करा, आवडला तर लाईक करायला विसरू नका. त्याला नवीन असेल त्याला सबस्क्राईब पण करा. चला हा या लवकर, पाऊस आला. गाडी आहे पण काय तो दादू बघा बघतो. दादू चल, अ दादू चल बोहाड्याला. <laughs> हा चालू आहे. आज परत गाडी नाही भेटली, भेटली म्हणजे भेटली ती एक, पण आपल्या बरोबर कॅमेरामॅन मला पौर्णिमा आणि मी तिघ जण होतो, त्याच्यामुळे एका बाईकवर तिघ जण गेलो नसतो. तो आज परत पायी पायी इथून हा रस्ता गेला ना असा फिरून मग गावात जातोय आणि इथून हिमधली शॉर्टकट आहे, आता शॉर्टकटनी पायी पायी जातोय घरी. इथून जायला मला वाटतंय एक पंचवीस एक मिनिटं लागतील, नॉर्मली वीस मिनिटं लागतात, पण आपण अर्धा अर्धा पंचवीस मिनिट म्हणजे पंचवीस तीस मिनिटं अर्धा तास पकडून चालू, कारण तर मला जायचं आहे ना मग हळूहळू थोडासा टाईम लागेल. आता मधल्या पाय वाट्याने पाय दुखतो, पण मग काय करणार, ऑप्शनच नाही आपल्याकडे. घरून निघालो तेव्हा आती बोलली का छत्री कशाला नेतात. <laughs> या इथं बघा डोंगराची डोंगराची ना धवळा धवळा दिसतंय आणि तिकडे बाजूला डोंगरापाशी जाम पाऊस आलाय. आणि आज ना बोहाड्याचा चौथा दिवस आहे, तर बोहाड्याचा चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवशी पाऊस आलाय आणि आता सोंग काढायचे आहेत. एक आज लवकर काढतील बहुतेक, सोंग काढायचे आहेत आणि पाऊस आलाय आणि पावसाने वाट लावलाय या वर्षी. ऐनवेळी येणारा पाऊस, कारण तर आजची तारीख आहे सोळा ना, हा सोळा मे. आणि अजून नॉर्मली पहिलं कसा बुवा पावसाला एक तर जूनच्या आसपास राहायचा आणि बराच पाऊस आलाय. छत्रीचा आणलंय पण मग आता वाट लागणार आहे आपली. तिघ जण आहेत, छत्री मोठी आहे पण पाऊस किती वेळ थांबतोय, चालता यायला वाट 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 लागत आहे. बराच पाऊस आला आता. बघ बघता बघता अर्ध्या रस्त्यालाच पाऊस आलाय आणि भरपूर आलाय. बघा किती पाणी वाहून जाऊ राहिलाय. आमच्याकडे छत्री आहे इकडे, मार माझं ग छत्री आहे माझ्याकडे, पण काहीच फायदा नाही, भिजून गेलोय पुरा. तिघ जण आहेत आम्ही आणि मधल्या वाटण चाललोय ना. ए भिजू नको ना.
नाही पाणी पडा.
चला समोरचा रस्ता बघा जाम खराब आहे आणि या दगडी दगडीतून आलो आपण, कारण तर रस्त्याने गेलो असतो तर थोडा लांब पडला असता, शॉर्टकट मारली पण पावसाने वाट लावली, कारण छत्री घेऊन म्हणजे छत्री तर आणली, भिजलोय थोडासा आणि बोर्ड सामान पण आहे. वरचा कर कॅमेरा ऐसा करणे का रे आपा बरोबर होतो ना. चल तशीच तशीच चल ना, तशीच चल.
चल काय बा एवढं संतचा पा पावला उचलून चालू आहे, आबाळ झाले ते नाही आणि बसले टाइमपास करीत. हा तू भिजवली काय नाही वाट मरू दे. पण आता पाऊस कमी झालाय, पौर्णिमा भिजायची थोडीशी, कारण आता आमच्याकडे बोड्या सामान आहे मालाकडे माझ्याकडे, आणि मला चालता येत नाही. हे बघा हा इकडे वळ आहे, हा आपल्या गावातून येतोय. फायनली अर्ध्या तासानंतर पाऊस कमी झालाय थोडासा आणि बराच पाणी पडून गेलाय. बघा गावाच्या जस्ट वरती आले, थोडासा जवळ आलोय. आणि इकडे बघा हा रस्ता या रस्त्याने आलोय, म्हणजे पाय जाम दुखतायत तरी चालतोय, ऑप्शन नाही आपल्याकडे, गाडी आहे पण चालवता येत नाही, पाय दुखतोय. मला पौर्णिमा छत्री घेऊन पुढे गेल्यात. मालाकडे बोर्डाचा थोडा सामान आहे याचं सजवायचा. आणि आपला सोंग काय ते पण नाही दाखवलं अजून. हे काय मातीत खेळते हो येड्या पोरी तुम्ही सारखे जात. हे बघा रस्ता किती खतरनाक आहे. चला जवळ पाऊस झाला कमी, नशीब छत्री आणली तर काय मला आती काय सांगा, छत्री छत्री सांग नका नाही असा येडी सांगा, एवढं सांगून पडलाय. अरे म्हणा अवकाळी पाऊस चालू हो, ही चमकली. तो आता घरी जातो, इथं चमकताच आपला जसं झाप आहे ना तसा इथे याने पण झाप बांधला होता आणि त्यांच्या झापावरचे पत्रे बघा सगळे उडवलेत. हे बघा डायरेक्ट किती लांब नेलेत या इथपर्यंत, अखे पत्रे उडवून टाकलेत. आणि नुकसान भरपाई किती भेटले नाही मला, नुकसान भरपाईचा अर्ज भरून दिलाय तर बोलतात एक चार पाच हजार रुपये ते भेटलेच भेटले. हो हो गॅरंटी नाही बाबा हिच्या हिचा मग चला घरी आधी नंतर सांगतो मला. हे बघा पत्रे जाम जाम लांबपर्यंत उडून न्यायचे, अख्खे पत्रे उडवले, घर पूर्ण झाला होता. हा रस्ता जो दिसतोय ना तो आला खोडाळा मोखाडा वाडा कसारा याच्या दिशेने, तिकडून मधून रस्ता आहे आश्रम शाळा इथून किनसेफाटा इथून. आणि इथे आपला गाव काय भारी दिसतंय एक नंबर. आणि हा गेला इकडे मध्य वैतरणा धरणाकडे, इथून एक शॉर्टकट आहे आपल्या घरी जायला इकडं. आणि त्या तिथं दिसतात का नाही तुम्हाला, हे बघा हे जे मुलं बसले आहेत ना इथं आमचा टाइमपास प्लेस आहे, मस्त जा. पण काय भारी मस्त झालंय वातावरण. हो इथं चमकते. चला काय आलं पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपण आपल्या घरी पोहोचलोय. आणि ए त्या माळा नाही लावल्या काल आणल्या त्या, आपण मग लावून द्यायच्या ना. हे बघा इकडं आणि इथं स्टँड बांधलाय चांदणी बांधण्यासाठी, ते नंतर बांधव जाईल. हाय इकडं आपलं सोंग आहे, ते लपून ठेवलंय, सजवायचं आहे. घरात जागाच नाही, दरवाजा म्हणजे जागा आहे, दरवाजातून शिरत नाही, दरवाजा लहान पडलाय आणि झालाय मोठा आणि भिजून जाते सारखं आहे. मामा तुझा कंचा सोंग आहे त्या तीन चार तोंडात महादेव, महादेव नसा ना या ना ब्रह्मदेव या का महादेव आहे त्रिदेव. हा तीन चार तीन तीन चार आहेत आपला मामा आहे का दुगऱ्यांचा. तर घरी पोहोचलो एक दहा पंधरा मिनिटं झाले आणि परत दहा पंधरा पाच मिनिटं झालेत, पाच मिनिटं झाले पोहोचलो आणि परत पाऊस आलाय. हा आमचा गाव डेकोरेशन बघा काय केलंय मस्तपैकी. आपल्या इथं लावायचं राहिलंय पण पावसाचा आहे ते तिथपर्यंत. आणि चांदणी तर चांदणी पण बांधली नाही. आणि आज सगळ्यात महत्वाचा लहान bohada आहे, उद्या मोठा bohada.